ए, पाणी आण जरा ग.
आले महाशय. काय घेऊन नाही आलात? अहो, आणायचं ना काहीतरी घेऊन, घेऊन तरी यायचं. बायको घरी आहे यासाठी काय घेऊन वगैरे जायचं असं काय असतं का नाही तुमच्या डोक्यात? जरा शेवपुरी वगैरे आणावी, जरा काहीतरी आणावं. बायको घरी वाट बघत बसलेली असते. मोकळंच हात हलवत घेऊन यायचं घरी.
अशा थप्प्या भरल्यात का माझ्याकडे थप्प्या अशा?
त्याला ठप्पी नाही लागत, त्याला 20 रुपये फक्त लागतात. 20 रुपये तर शेवपुरी आणली असती मी, मस्त खाल्ली असती, मी पण खुश, तुम्हाला पण शांती. का नाही आणली?
अगं तुला माहिती आहे, 8 दिवस झाले मी बघतोय तो शेवपुरीवाला बंद आहे.
हा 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 हा, जसं काय सारं वसाड पडलंय. दुसरा ठेला नव्हता का?
मागच्या महिन्यामध्ये काय केलं तुला आठवते ना?
काय केलं होतं म्या? खाल्ली होती ना शेवपुरी.
तू शेवपुरी खाल्ली होती? मी दुसऱ्या ठेल्यावरनं शेवपुरी आणली, तू खाल्लीस, सगळे मला खायला लावली.
काय करणार त्या बाबा?
म्हणली म्हणली त्याच्या हाताला चव नाही, असली कसली बनवली त्यानं.
त्याच्या हाताला खरंच चव नाही. मग कसला आहे काय माहिती, कसा बनवतो.
त्यासाठी मी अन्न सोडलंय आता.
स्वतःच्या टायमिंगला कसं बराबर स्वतःच्या आवडीचं कना कना घेऊन येतात आणि खात बसता. तेव्हा कसं पटापटा सगळं भेटतं तुम्हाला बाहेर.
मी एकटा खात नाही, त्याच्यातलं तुला देतो.
मी खातच नाही मुळे, मला नाही आवडत ते तसलं काय. मला बाई शेवपुरीच आवडते, पण ते सुद्धा तुम्ही आणली नाही. बाया किती वाट बघत होती मी, आता शेवपुरी येईल, मग येईल, आता येईल.
शेवपुरी शेवपुरी शेवपुरी, जसं काय शेवपुरीने जीव जाणार आहे आपला.
बाय.
अगं बनवायचं भाकरी कालवण, घरातलं काहीतरी बनवायचं, करायचं, तिथलं खायचं राहिलं. नको ते कशाला तुला शेवपुरी नेन ते.
वा वा वा, स्वतःला जातं का भाकरीन कालवण, मला खा म्हणताय. स्वतःला चुनचुनीत चुमचुमीत सारखं बिर्याणी बनवान, हे बनवान.
अगं बिर्याणी बनवा म्हणजे सगळी दुनिया खाते का, मी एकटाच खातो का?
दुनिया रोज बिर्याण्याच खात बसली आहे सारखी.
तू रोज मला बिर्याणी करून देते.
त्यांचा पैशाचं वर आलं तर.
<laughs> तू रोज मला बिर्याणी करून देते.
इथं 20 रुपये शेवपुरी आण म्हणलं ह्याच्या पोटात दुखतंय. ठेला बंद होता म्हणत तो कुठे गेलाय बे तेव्हा कुठं? सकाळीच बघितला मी त्याला, सकाळीच फिरत होता इकडे लुंगीवर.
मी बघितलं तिथं नव्हता त्यो.
मग जरा थांबायचं तिथं, जरा कुठेतरी गेला असेल दुकाना बिकानात, जरा पारसाळाला बिरसाळाला कुठेतरी गेला असेल.
मी त्याची दिवसभर तिथं वाट बघत बसतो आता. तेवढंच मला काम धंदा राहिलाय.
अहो, ज्याला बायकोची काळजी असते ना, त्या आठवणीनं घरी घेऊन जातं की माझ्या बायकोला ही आवडतंय शेवपुरी, तर मी ते घेतल्याशिवाय जाणार नाही म्हणून. त्याला प्रेम लागतं, प्रेम.
मी लग्न करताना विचारलं होतं, बाजरीची भाकरी आवडते का, चटणी, कांदा, मिरची, ठेचा सगळं आवडतं का? सगळं हो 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 त्या टायमाला म्हणली.
मग चार लोकांसमोर सांगायचं मला आवडत नाही म्हणून.
आणि आता म्हणते शेवपुरी नाही आणली, शेवपुरी.
मला बाहेर बाजरीची भाकरीच गिळत नाही. पण तुम्ही आज माझा सगळा मूड ऑफ झाला. आता मला जायला लागेल. पैसे द्या मला, मी जाते, माझी मी खाऊन येते नाही तर.
तुला काय करायचं ते कर जा, पैसे घेऊन जा ते जा तिकडं, पण माझ्या डोक्याला माझ्या ताप देऊ नकोस.
स्वतःच्या आवडीच्या वेळेला तुम्हाला हा सगळे तुम्हाला बरोबर वेळेवर भेटतात. माझ्याच.